शरद पवारांचा इशारा आणि दुसऱ्याच दिवशी मंत्रिमंडळ धावपळीत. sharadpawar बोलले आणि सरकारच्या मंत्र्यांची धावपळ सुरू झाली. कांद्याच्या प्रश्नावर आता राजकीय तापमान चांगलंच वाढलं आहे. सोमवारी नाशिकमध्ये राष्ट्रवादी congress पवार गटाचा मोठा शेतकरी मोर्चा झाला. या मोर्चात शरद पवारांनी सरकारला थेट इशारा दिला, कांद्याचा प्रश्न सोडवा नाहीतर स्थिती गंभीर होईल. कर्जमाफीपासून ते कांद्याच्या दरांच्या घसरगुंडीपर्यंत प्रत्येक मुद्द्यावर पवारांनी सरकारला कोंडीत पकडलं आणि दुसऱ्याच दिवशी मंत्रिमंडळ बैठकीत या मोर्चाचे पडसाद उमटले. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी कांद्याचा मुद्दा ठळकपणे मांडला. शेतकऱ्यांमध्ये नाराजी वाढते, दर कोसळले आहेत, त्यामुळे सरकारला केंद्राशी संपर्क साधून निर्यात बंदीवर तोडगा काढण्याची धावपळ करावी लागली. मोर्चात नेत्यांनी कांद्याच्या माळा घालून भाषण केले. इतकंच काय, पवार ज्या गाडीतून आले त्यातही कांद्याच्या पाट्या ठेवण्यात आल्या होत्या. योगायोग की दबाव? पवारांच्या इशाऱ्यानंतर सरकारची ही धावपळ हा फक्त योगायोग होता का, की खरंच शरद पवारांचा राजकीय दबाव? कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा खरा फायदा मिळणार का, हे पुढील काही दिवस ठरवतील. तुमच्या मते हा फक्त योगायोग आहे का, की खरंच पवारांचा दबाव? कमेंटमध्ये नक्की सांगा.